समाजसेवेसाठी नेहमीच कार्यतत्पर असलेल्या प्रियंकाताई माने तसंच धनंजय माने यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. पंडित दीनदयाळ उपाध्याय थीम पार्कमधील झाडांना पुरेसं पाणी मिळावं यासाठी दोन बोरवेलची मागणी त्यांनी नाशिक महानगरपालिकेकडे केली होती. या पाठपुराव्याला अखेर यश आलं असून झाडांना आता मुबलक पाणी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक तीन मधील पंडित दीनदयाळ उपाध्याय थीम पार्क उद्यानाला पाण्याची कमतरता भासत होती. पाण्याअभावी उद्यानातील झाडेही पिवळी पडण्यास सुरुवात झाली. साईनगर कालिकानगर येथील पाच एकर जागेमध्ये चार हजार वेगवेगळ्या भारतीय प्रजातीच्या देशी वृक्षांची या थीम पार्क उद्यानामध्ये लागवड करण्यात आली. परंतु पाण्याअभावी ही सर्वच वृक्ष ही पिवळी पडायला लागल्याने नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनच्या माजी नगरसेविका प्रियंकाताई माने यांनी मनपा आयुक्त मनीषा खत्री तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे उद्यानामध्ये दोन बोरवेलची मागणी केली होती. एकवीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता या कामाला सुरुवात झाली. साडे अकरा वाजेच्या सुमारास पहिल्या बोरवेलला दोन ते तीन इंच पाणी तर दुपारी एक वाजता खोदण्यात आलेल्या दुसऱ्या बोरवेलला दुपारी चार वाजता तीन इंच इतकं पाणी मिळाले. पंडित दीनदयाळ उपाध्याय थीम पार्क उद्यानाला मुबलक पाणी मिळणार असल्याने प्रभागातील नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. माजी नगरसेविका प्रियंका माने, भाजप पदाधिकारी धनंजय माने, मनपा आयुक्त मनीषा खत्री, अधीक्षक अभियंता अविनाश धनायत, संतोष बेलगावकर यांचे यावेळी नागरिकांनी आभार मानले. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.